स्वराज्य संघाच्या माध्यमातून गेली 6 वर्ष पूर्ण करून 7व्या वर्षामध्ये हा पालखी सोहळा खऱ्या अर्थाने यावर्षी पदार्पण करत आहे आणि महाराजांना जन्मठिकाणावरून घेऊन आपण या ठिकाणी आदिशक्तीच्या दर्शनाला या ठिकाणी महाराजांचा पालखी सोहळा या ठिकाणी पोहोचलेला आहे. आदिशक्तीची आरती, महाराजांची आरती या ठिकाणी आपण सगळ्यांनी संपन्न केलेली आहे. खऱ्या अर्थाने गतवर्षी आपण सगळ्यांनी अनुभवलेलं असेल की पालखी इथं आल्यानंतर काही ध्यानीमनी नसताना आदरणीय प्रकाश शेठच्या माध्यमातून म्हटले काहीतरी संकल्प यावर्षी आपण करूया आणि मला लगेच स्मरण झालं की महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होतात. राज्य शासनाने ते जाहीर पण केलं होतं, परंतु आचारसंहितेचा कालखंड असल्यामुळं तसं शासकीय जे काही यंत्रणा जी आहे त्यांना तसंही फारसं काही पडलेलं नसतं, पण त्याला आयतं कोलीत मिळालं की बरं झालं, आता आचारसंहिता लागली म्हणजे आमच्या डोक्याला ताण नाही. आणि म्हणून आपल्या विभागाचे प्रांत साहेब मंचरला ऑफिस, मी त्यांना जाऊन भेटलो, इकडच्या तहसीलदारांना भेटलो, तिकडच्या तहसीलदारांना भेटलो, पण सगळ्यांनी आपल्या हातवरती करण्याचा प्रयत्न केला मस्तपैकी त्यांच्या स्टाईलने. असो म्हटलं तुम्ही आम्हाला मदत द्या नका देऊ, पण तुमचा एक अधिकारी म्हणून थोडासा वेळ मिळावा एवढी एक अपेक्षा. परंतु आंबेगावचे तहसीलदार जर सोडले तर प्रशासकीय लेवलचे फारशा अधिकाऱ्यांनी काही फारसं आमच्याकडे लक्ष दिलं नाही. परंतु याच्यामध्ये जगाचं लक्ष असेल नसेल मला माहीत नाही, पण जगाची जी काही मालकीण आहे ती आदिशक्ती शिवाई देवीने मात्र भरभरून आशीर्वाद दिले आणि खऱ्या अर्थाने इथं संकल्प सोडला आणि तिची ताकद काय आहे ते अनुभवली. झिरो बजेटवर कार्यक्रम आखला. जवळपास तसं पाहिलं तर आपला कार्यक्रम नाही म्हटलं तरी जवळपास 20 एक लाख रुपये खर्च होईल एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम आपण त्या ठिकाणी संपन्न केला आणि आदिशक्तीच्या कृपा आशीर्वादाने अतिशय थाटामाटामध्ये संपन्नपणे त्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला आणि महाराष्ट्रभर त्या कार्यक्रमाची कीर्ती झाली. जवळपास 6 दिवस आपण महाराजांचा राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी संपन्न केला आणि आदिशक्तीच्या कृपेने तो त्या ठिकाणी सुखासमाधानाने पार पडला आणि महाराष्ट्रात कुठेही न झालेला प्रयोग महाराजांच्या जन्मभूमीच्या पायथ्याला आपण त्या ठिकाणी शिवनेरी गडाच्या पायथ्याला संपन्न केला. ही या भूमीत याच ठिकाणी उभा राहून तो संकल्प आपण केला होता आणि तो संकल्प देवीच्या कृपेने पूर्ण झाला. भले प्रशासनाने लक्ष दिलं नाही पण तिचं लक्ष आपल्याकडे होतं आणि खऱ्या अर्थाने यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जर कुठला असेल तर तो शिवाईदेवी ट्रस्टचा आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, कुसूर ग्रामस्थांनी जे काही योगदान दिलं ते खऱ्या अर्थाने वाखाणण्याजोगं होतं. आणि म्हणून मी या ठिकाणी स्वराज्य संघाचा एक प्रतिनिधी या नात्याने शिवाईदेवी ट्रस्ट आणि कुसूर ग्रामस्थांचं मी मनापासून आयुष्यभर ऋणी राहील, कारण शिवकार्यामध्ये त्यांनी जे योगदान दिलेलं आहे ते खऱ्या अर्थाने वाखाणण्याजोगं आहे आणि म्हणून तो कार्यक्रम खऱ्या अर्थाने यथायोग्य त्या ठिकाणी पार पडला. आणि पहिल्या वर्षापासून शिवाईदेवी ट्रस्टचं आणि ग्रामस्थांचं नेहमीच त्या ठिकाणी सहकार्य राहिलेलं आहे. प्रतिवर्षी आपण रथाची जी सजावट पाहतो ती सुद्धा कुसूरगावच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून, पंढर शेठच्या माध्यमातून, त्यांच्या कुटुंबियांच्या माध्यमातून होत असते. प्रकाश शेठच्या माध्यमातून, अध्यक्षांच्या माध्यमातून, भगत शेठ असतील, सगळ्यांच्या माध्यमातून प्रतिवर्षी हे योगदान असतं. ज्ञात अज्ञात जी काही सगळी मंडळी आहेत आणि स्वराज्य संघाचे आमचे तालुका अध्यक्ष रोकडे साहेब असतील, कबाडी साहेब असतील, नेहरकर असतील, ही सगळी मंडळी, नंदू शेठ असतील, यांचं सुद्धा या ठिकाणी फार मोठं योगदान असतं.